परंपरेचे पाईक आहेत त्याच परंपरेचे तात्याराव लहाने पाईक आहेत. अपोलो, हायजिया, पॅनॅशियाच्या नावाने घेतलेल्या शपथेशी इमान राखणारे महामानव बाबा आमट्यांच्या आनंदवनमध्ये जेव्हा डॉक्टर तात्याराव लहाने जायचे त्यावेळेला तिथं फ्लेक्स लागायचे सत्यजित दादा, लहानू बाबाची जत्रा, आणि पंचक्रोशीतले लोक डोळ्याचं ऑपरेशन करायला यायचे. असे तात्याराव या व्यासपीठावरती आहेत. मी त्यांना मनोगत व्यक्त करायची विनंती करतो.
नमस्कार. आदरणीय कार्य सम्राट आमदार विनायकरावजी निम्हण साहेब यांच्या स्मृतीनिमित्त जे आज आरोग्य शिबिर ऑर्गनाईज केलं आहे त्याच्या आताच उद्घाटन झाल्यानंतर या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उभे असलेले माझे मित्र माजी आमदार नवले साहेब, आमदार सावंत साहेब, आमदार बने साहेब, त्यानंतर मंगेश चिवटे, माझा मित्र आमदार सत्यजित तांबे, त्याचबरोबर माजी महापौर गायकवाड साहेब, डॉक्टर रागिनी, त्यानंतर माझे मागे बसलेले सर्व डॉक्टर, डॉक्टर राहुल आणि इतर सर्व डॉक्टर्स, आदरणीय व्यासपीठ सनी दिसत नाही आहे, ज्यांनी हे ऑर्गनाईज केलं तो सनी आणि सगळेच ऑर्गनायझर आणि ज्यांच्यामुळे हे शिबिरासाठी मी स्वतः आलो ते डॉक्टर म्हणजे रामेश्वर नायक आणि त्याची टीम. हा म्हणजे आदरणीय विनायकरावजी निम्हण साहेब आणि मी, आम्ही दोघं एकदा आमचं वैचारिक भांडण झालं होतं आणि वैचारिक भांडण झाल्यानंतर ते स्वतः आमदार होते. आमदारामध्ये कुठले गुण असावे ते गई इथं मित्र त्यांचे बसले आहेत. तर निम्हण साहेब स्वतः माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की माझी मिसअंडरस्टँडिंग झाली होती आणि आमच्या दोघांची तेव्हापासून मैत्री झाली. तर मला असं वाटतं की अशी मोठी माणसं की ज्यांना आपल्याला माहिती अर्धवट मिळाली ही सांगायची त्यांच्यामध्ये हिंमत होती आणि आमची पुन्हा जे मैत्री झाली ती आजपर्यंतची ती मैत्री कायम आहे. आणि सनी यांनी हे म्हणजे ज्यांनी खरंच सगळ्यांसाठी काम केलं त्यांच्या नावाने जो आरोग्य शिबिर घेतो तर सनीचं मी खरंच मनापासून अभिनंदन करतो. आज आपल्याला सांगतो त्यांनी जे काही केलं आहे सनीने, तर मी स्वतः तिथे जाऊन आता पाहून आलो. इतका जरी पाऊस असला तरी 36 ठिकाणाहून बसेस येत आहेत, त्या बसेसमध्ये रुग्ण येत आहेत आणि आपल्याकडे 16 स्पेशालिटी, 8 सुपर स्पेशालिटी म्हणजे याच्यासाठी मुंबई, पुणे आणि सगळ्याच भागातनं मेडिकल कॉलेजेसमधनं जी स्पेशालिस्ट, अगदी मोठी मोठी स्पेशालिस्ट ज्यांचं अपॉइंटमेंट घ्यायला 3-3 महिने लागतात, अशी सगळी डॉक्टर येऊन सामान्य रुग्णांना इथे तपासत आहेत. आणि सनीने जी इथं सुविधा निर्माण केली आहे रामेश्वर आणि सनीने, ती खरंच अतिशय म्हणजे वाखाणण्यासारखी सुविधा निर्माण केली आहे. आणि ही सगळी सुविधा म्हणजे यामध्ये रुग्णांची तपासणी होत आहे, त्यांची नावनोंदणी केली जात आहे, त्यानंतर त्याच वेळेस त्यांना औषधं मिळत आहेत आणि त्याच्यानंतर त्यांच्या शस्त्रक्रिया केल्या जाणार आहेत. तर त्या महात्मा फुले असो किंवा आयुष्यमान भारत, आणि आत्ताच मंगेशनी सांगितलं की ज्यांना महात्मा फुलेच्या पलीकडे जाऊन पैसे लागतील तेव्हा मंगेश आणि हे दोघंही मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, हे तिघंही जण आज या माध्यमातनं जेव्हा रुग्णांना काही कॅन्सर असतो, अवयव बदलायचे असतात, अशा ठिकाणी खूप चांगली मदत करत आहेत. आणि म्हणून आरोग्याचे प्रश्न हे कसे मार्गी लागतील याचा खूप चांगला विचार करून या सगळ्या रुग्णांना निश्चितच मदत केली जाते. आज सनीने मला असं वाटतं जे काम केलं आहे ते खरंच वाखाणण्यासारखं आहे. म्हणजे एवढा पाऊसही असूनही जे रुग्णांना तपासणे, त्यांना उपचार करणे आणि त्यांना घरी नेऊन सोडणे, घरी येऊन घेऊन येणे, आणि याच पूर्वी सगळ्या भागामध्ये तपासणी करून जवळपास 59,000 लोकांची रुग्ण नोंदणी केली आहे आणि त्या रुग्णांना आणून इथं तपासणी केली जात आहे. ही अतिशय चांगली गोष्ट आहे की रुग्ण अगोदर तपासले आहेत आणि ज्यांना गरज आहे अशा रुग्णांना आणून इथं आज त्यांची तपासणी पुन्हा स्पेशालिस्ट मार्फत केली जात आहे, त्यांचं रजिस्ट्रेशन केलं जाणार आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर सगळे उपचार हे मोफत केले जाणार आहेत. आणि म्हणून सनीचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्याच्या पुढच्या वाटचालीला मला असं वाटतं की त्यांनी आता आदरणीय विनायकरावांच्या पायावर पाय देत आमदार पदापर्यंत जायला काही हरकत नाही, कारण तो इथं समाजाची अतिशय चांगली सेवा करत आहे. डॉक्टर आहे आणि उद्घाटनाला उभा आहे म्हणून एक गोष्ट मी सगळ्यांना सांगू इच्छितो. ती गोष्ट अशी आहे की मी डोळ्याचा डॉक्टर आहे आणि जेव्हा मी रुग्णालयामध्ये आता बसतो तेव्हा माझ्याकडे 30% पेशंट डोळा दुखतो, डोळ्याला पाणी येतं, डोळा चुरचूर करतो आणि डोकं दुखतं म्हणून येतात. आता हा एक नवीन आजार सगळ्या रुग्णांना झालेला आहे की पाणी येणे, डोळा दुखणे, डोळा कोरडा पडणे. आणि ह्या आजाराचं कारण आहे आपल्याकडे आतापर्यंत असं होतं अन्न, वस्त्र आणि निवारा. नवले साहेब, अन्न, वस्त्र आणि निवारा. आता तसं झालेलं नाही. आता अन्न वस्त्र पुन्हा Mobile phone, mobile phone, mobile phone आणि मग अन्न, वस्त्र आणि निवारा भेटलाच तर, नाही भेटला तर चालतं. पण आपल्याला सगळ्यांना जर काही पाहिजे असेल तर फक्त मोबाईल फोन पाहिजे आणि तो असेल, जेवण नाही दिलं तरी चालेल. म्हणजे त्याच्यावर जे गेम आहेत, आताच आपण ऐकलं गेममध्ये, त्या PUBG नावाच्या गेममध्ये काम दिलं जातं आणि त्याच्यामध्ये माणूस 14व्या मजल्यावर उडी टाकतो. म्हणजे आपण सगळेजण ह्या एका छोट्याशा बॉक्समुळे वेडे झाले आहोत. आणि आता तुम्हाला सांगतो की मी जरी सांगितलं तर तुम्ही मोबाईल वापरण्याचं कमी करणार नाहीत, पण तो कसा नीट वापरावा हे तुम्हाला सांगणार आहे. बाबांनो, मोबाईल हे जेव्हा आपण करतो तर त्या मोबाईलला ही जी रेडिओ फ्रिक्वेन्सी वापरली जाते ती आहे 1.6. तर दोन टावरहून 1.6 एनर्जी मॅग्नेटिक एनर्जीनी पकडली जाते आणि त्याच्या ज्या वेव्ह आहेत ह्या 16 ते 18 इंच जातात, 16 ते 18 इंच. तर जेव्हा आपण कानाला लावतो तेव्हा ते 1.6 आणि 1.6 दोन फोनची एनर्जी आपल्या कानाला जाते आणि आपला कान दुखतो तरीही आपण ती कानाला लावतोच. जवळ लावल्यानंतर तो मोबाईल फोन गरम होतो तरी आपण तो मोबाईल फोन आपल्या कानाला चिटकून धरतो आणि त्यामुळे मग तिथून मेंदूमध्ये त्याच्या सगळ्या वेव्ह जातात. आणि वैज्ञानिकांनी आता शोध लावला आहे की 5% जे मेंदूचे कॅन्सर आहेत हे कॅन्सर आता मोबाईल फोनमुळं वाढले आहेत. त्याचबरोबर आपल्या कानाला कमी ऐकू येतं, डोळे कोरडे पडतात, चष्म्याचे नंबर 20 वर्षापर्यंत पूर्वी वाढायचे, आता वयाच्या 60-70 वर्षाला देखील चष्म्याचा नंबर वाढत चालला आहे. डोळे कोरडे पडतात, डोळ्याला पाणी येतं, डोकं दुखतं, पण तरीही आपण त्याच्याकडं आणखी मोबाईल म्हणूनच बघतो. खाली मान घालून बघतो आपण, आपली मान दुखते, बसून राहतो म्हणून आपले सगळे जॉईंट दुखतात आणि सारखं सारखं बोट लावल्याने आपले बोट सध्या दुखतात, बोटाचे जॉईंट सुजतात, तरीही आपण तो मोबाईल आपण कमी करत नाही. म्हणजे मोबाईलमुळे आपली पाठ दुखते असं म्हणतात की जर छातीवर ठेवला तर हृदयाला त्रास होतो, कमरेला ठेवला तर हळूहळू आपले स्पर्म काउंट कमी होतो, पण तरीही आपण हा मोबाईल आपल्याकडे घेतो. मग हा मोबाईल आपण आज कमी करणार आहोत का? आपण कोणी भेटला तर त्याच्या तोंडाकडे बघत नाही, आधी मोबाईलकडे बघतो मग त्याच्या तोंडाकडे बघतो. आपण कुणीही त्या माणसाला नीट बघत नाही. पुढच्या माणसाला घरामध्ये आपण घरात गेलो तर आपण आपल्या बाहेरच्या मित्रांना बोलतो, आपल्या नातेवाईकांना घरी बघत नाही, बायकोलाही बघत नाही, लेकरांनाही बघत नाही. इतकं आपण त्या मोबाईलच्या आहारी गेलो. मग हे तुम्ही कमी करणं शक्य आहे का? नाही. हे बघा, काय करावं हे सांगतो. वयाच्या 6 वर्षापर्यंत मुलाला मोबाईल देऊ नका. आपण मुलाला मोबाईल का देतो? बऱ्याच वाहिन्या बसल्यात, खाली गेले की मला म्हणतील कशाला सांगितलं. त्या मुलगा जेवत नसेल मोबाईल, रडत नसेल मोबाईल, आणि घरी सिरियल बघायचे असेल मोबाईल, त्याच्यामुळे 6 वर्षापर्यंतच्या मुलाचं हुशारी IQ कमी होत चालला आहे. म्हणून 6 वर्षापर्यंत मुलाला मोबाईल बघायला देऊ नका, म्हणजे देऊ नका. 6 ते 20 वर्षापर्यंत 1 तास बघायला द्या. 20 वर्षापर्यंत पुढच्या माणसाने फक्त 2 तास मोबाईल बघावा. त्याच्यापुढे बघायचा असेल तर तुम्ही तो जोडा तुमच्या कॉम्प्युटरला आणि कॉम्प्युटरवर 24 तास बघा, त्याने काही नुकसान होत नाही. पण मोबाईलमध्ये ब्ल्यू लाईट असते. ही ब्ल्यू लाईट आता तुम्हाला सांगतात ब्ल्यू लाईट ब्लॉकर आहेत, 100% चुकीचं आहे. ब्ल्यू लाईट मोबाईलमधली कशानेही ब्लॉक होत नाही. ती जर ब्लॉक झाली असती तर आपल्याला आपल्या इमारतीमधून आपल्यापर्यंत त्याच्या वेव आल्या नसत्या. आल्या लक्षात? त्यामुळे ही ब्ल्यू लाईट ब्लॉक होत नाही आणि म्हणून ही ब्ल्यू लाईट आपल्या डोळ्यात जाऊन डोळ्याला कोरडा करते, डोळ्याचे चष्म्याचे नंबर वाढतात आणि आपल्या डोळ्याला पुढे चालून 20, 21, 22, 30 पर्यंत चष्म्याचे नंबर लागतात. आपले सगळे सांधे दुखायला लागतात, आपला हृदयाचे आजार होतात, कान दुखायला लागतो. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी हुशारी, आपली हुशारी कमी होत चालली आहे, म्हणून 2 तास वापरावा, पेक्षा जास्त नाही. त्यानंतर हा मोबाईल आपण बोलत असताना स्पीकर फोनवर बोला. का? कारण तो दूर राहतो. आपण स्पीकर फोनवर का बोलत नाही? कारण आपल्याला खाजगी बोलायचं असतं. आपलं बोलणं बायकोने ऐकू नये, आपलं बोलणं नवऱ्याने ऐकू नये, म्हणून आपण खाजगी बोलण्यासाठी स्पीकर फोन वापरत नाही. ब्लूटूथ लावा, दोन्ही चालेल, वायरचा आणि वायरलेस. ब्लूटूथने लावा आणि फोन दूर ठेवा. फोन चार्ज करत असताना जिथं झोपतो तिथं चार्ज करू नका, लिव्हिंग रूममध्ये चार्ज करा, ज्याच्यामुळे त्याच्या वेव येणार नाहीत. म्हणजे तो फोन 16 ते 20 इंच आपल्यापासून दूर ठेवा. म्हणजे काय, तो फोन हातात घ्या, आपल्याजवळ ठेवू नका, दूर ठेवा. आणि जर तो 16 इंच दूर ठेवला तर याच्यापासून येणाऱ्या वेव आपलं नुकसान करत नाहीत. आणि म्हणून मोबाईल फोन जरूर वापरा, 2 तास वापरा, दूर ठेवा, आपल्या स्पीकरवर बोला किंवा आपल्या जे ब्लूटूथ आहे तो लावून बोला. असं केल्याने आपण मोबाईल फोन वापरू शकता, पण स्वतःला देखील संरक्षित करू शकता. पुढची गोष्ट एक जाता जाता सांगणार आहे, ते म्हणजे आपले विद्यापीठं. सध्या आपले विद्यापीठं काम करत नाहीत, कारण सगळे कुलगुरू जे आहेत ते एकाच विद्यापीठात येऊन बसले. त्याचं नाव आहे व्हॉट्सअप विद्यापीठ, व्हॉट्सअप. आणि व्हॉट्सअपवर जे येईल ते आपण ऐकतो. कारण डायबिटीजला आपण शुगर म्हणतो, शुगर. आणि मग डायबिटीजला शुगर म्हटल्यानंतर ज्याला डायबिटीज होते तो गूळ खायला लागतो, गूळ. आणि त्या गुळात बरेच पदार्थ आहेत की असला गूळ, तसला गूळ, हे गूळ. मला सांगा, शुगरमध्ये पॉलिसॅकराईड आहे, गुळामध्ये काय पॉलिसॅकराईडच आहे. आणि गूळ हा साखरेपेक्षा वाईट असतो. फक्त तुम्हाला ह्याची उत्पत्ती कशी झाली हे सांगतो. म्हणजे बघा, व्हॉट्सअपमधले कुलगुरू कोण आहेत, तर हे जेव्हा गूळ खा हे जे पेपरमध्ये आलं त्याचं मूळ दुसरीकडे असू शकतं, पण ते व्हॉट्सअपला का आलं? एक चौथी पास जो गुराखी होता, गुराखी चौथी पास, त्याची आई त्याच्या वडिलांना डायबिटीज आहे म्हणून गुळाचा चहा देत होती. तर त्यांनी लिहिलं की डायबिटीजमध्ये आयुर्वेदाने असं सांगितलं आहे किंवा ह्यांनी असं सांगितलं आहे, 5-7 रेफरन्सेस दिले आणि गुळाचा चहा द्यावा. कोण कुलगुरू आहे? चौथी पास. आणि ते आपण सगळेजण फॉलो करतो. म्हणून व्हॉट्सअपमध्ये आलेली माहिती ही सत्यता पडताळून बघा आणि त्याच्यानंतरच मग हे करा. आता आपण म्हणतो की डायबिटीज झाला की नाचणीची भाकरी खायची, खा, पण ज्वारीची आणि बाजरीची भाकरी काही वाईट नाही, ते तुम्हाला नक्की खाता येईल. पण आपल्याकडे कसं आहे, एकतर आपण नाचतो किंवा आपण नाचत नाही, अशी आपली सगळी गत झाली. म्हणजे आपण काहीतरी फारच उड्या टाकतो, हां मी डाएट करतो, आणि मग दुसरीकडे उड्या टाकतो की मी डाएट करत नाही. म्हणजे असे आपले दोन गट निर्माण झाले आहेत. असं करू नका. आपण सगळेजण आपण आपल्या जे पूर्वजांनी भाकरी भाजी दिली आहे ते खात राहा. जंक फूड खाऊ नका. जंक फूड खाल्ल्याने आपल्याला फायदा होत नाही. का? त्याच्यापासून जी एनर्जी निघते ती एनर्जी आपलं शरीर वापरत नाही. उदाहरण सांगतो, समजा आपण पेट्रोलच्या गाडीमध्ये डिझेल टाकलं, डिझेल चलते का? मग डिझेल पण एनर्जीच आहे ना, पण ती चलत नाही का? कारण ती गाडी पेट्रोलची आहे. आणि म्हणून आपली गाडी पेट्रोलची आहे, त्याच्यामध्ये जंक फूडचं डिझेल टाकू नका, कारण हे आपल्या शरीरात जातं आणि आपल्या पोटावर कायमचं बसतं. ज्यांची ज्यांची पोटं मोठी आहेत त्या सगळ्यांनी ह्याचा विचार करा. पोट मोठं आहे म्हणजे गरज नसलेलं तुम्ही खाता, आलं लक्षात? ते तुम्ही खाऊ नका. आणि हे दुसरी गोष्ट आहे, व्यायाम करा. सगळ्यांनी थोडा व्यायाम करा. व्यायाम करा म्हणला की पाय दुखायला लागतात, पाय दुखत नसतात, व्यायाम करा म्हणल्याने पाय दुखतात. बाबांनो, व्यायाम केलेला कधीही चांगला असतो. आणि पुढे जाताना सांगतो, आज आपल्याकडे 8,000 लोकांना अवयव द्यायची गरज आहे, पण आपण अवयवदान करत नाही. आणि आपण सांगतो डोळे दरवर्षी आपल्याला जवळपास 2 लाख डोळ्याची गरज आहे. आणि आज आपला तुम्हाला सांगतो की फक्त 70,000 डोळे मिळतात. आपल्याकडे आज 2 लाख लोकांना डोळे बदलायची गरज आहे. आणि ह्याच्यासाठी आपण 10,000 डोळे श्रीलंकेतून मागवतो. श्रीलंका आणि भारत याच्यात फार मोठा फरक आहे. आपण रामाचे वंशज आहेत, कर्णाचे वंशज आहेत, दानी आहेत आपण सगळे. आणि श्रीलंकेमध्ये 1 लाख लोक मरतात, 1 लाख, आणि तिथं 1 लाख डोळे, 2 लाख डोळे मिळतात. भारत देशात 90 लाख लोक मिळतात, 90 लाख, आणि डोळे मिळतात 70,000.
काय मिळत नाहीत? अंधश्रद्धा. आपल्या सगळ्यांनी एका गोष्टीवर खूप मोठं दाट असं प्रेम केले, त्याचं नाव आहे अंधश्रद्धा. बाबांनो, वैज्ञानिक पुनर्जन्म म्हणजे अवयव देणे. मला बघा तुम्ही, माझ्या आईने किडनी दिली, आता 16 जुलैला माझ्या मातोश्रींचं निधन झालं, त्या वर स्वर्गात गेल्यात, पण मी इथं तिच्यामुळं जिवंत आहे. हा एक असा जन्म म्हणजे आपल्याला सांगतो की हा वैज्ञानिक पुनर्जन्म आहे का नाही, तर आपण वर गेल्यानंतरही आपली खाली नाव ठेवत असतानाच आपला अवयव पण खाली ठेवा आणि पुढे या. आपले जे काही वैचारिक गोष्टी, चुकीच्या गोष्टी आपल्या कळाल्या त्या सोडून द्या आणि पुढे येऊन अवयवदान करा. कारण अवयवदान केल्याने मी आज 30 वर्षे आईच्या किडनीवर जिवंत आहे, तर तुम्ही अशी बरीचशी डॉक्टर लहाने तयार करू शकता आणि ते करणं जास्त चांगलं आहे. तर आज आपण खरंच सनीने खूप चांगलं केलं आहे, तर सनीसाठी एकदा आपण सगळेजण टाळ्या वाजून त्याला आपण, तर तुम्ही पुढे बसलेले बरेचसे मला नर्सेस, डॉक्टर, मेडिकल संबंधित माणसं दिसता, पण तरी तुम्हा सगळ्यांना पुन्हा सांगतो, कारण मी तो व्हॉट्सअपमधला कुलगुरू नसून ॲक्च्युअल मी डायरेक्टर म्हणून रिटायर झालो मेडिकल एज्युकेशनचा, म्हणून तुम्हाला सांगतो की आपल्याला सगळे मेडिकलचे विद्यार्थी इथं बसलेत, नर्सेस बसल्यात, तुमच्या सगळ्यांना माझा एक प्रश्न आहे की बाबांनो, टाळी वाजवायला कोण सांगतं? टाळी वाजवायला मेंदू सांगतो का? नाही सांगत. सांगतो का? नाही. हात सांगतो का? नाही. हृदय सांगतो का? नाही. हृदय, हात, मेंदू आणि माणसामध्ये जे चेतना असते, चेतना, तर या सगळ्याला एकत्र करणारं आपलं मन नावाची गोष्ट असते. आपण त्याला सोल म्हणतो, कोणी काही म्हणतं, आणि ती आपली विचारधारा असते, ती आपली विचारधारा असते. आणि म्हणून टाळ्या ज्या तुम्ही वाजवल्या त्या तीन प्रकारच्या वाजवल्या. कशा सांगतो, काही जणांनी बघा, नीट लक्ष द्या, हे बोटं खाली असे उगच वाजवायला सांगतात. काही जणांनी अशा वाजवल्या आणि काही जणांनी अशा वाजवल्या. तर बाबांनो, ज्यांनी खाली बोटं करून टाळ्या वाजवल्या, आता बघा डोळे झाकून बघा, ज्यांनी वाजवल्या नाहीत ते आणि ज्यांनी खाली बोटं करून वाजवल्या त्यांना जन्मभर प्रगती करून घ्यायची नाही. आम्ही इथंच बरे, तिथंच राहणार. हे जे अशा वाजवल्या, मुलाला मार्क कमी पडले तर नवऱ्याचं चुकलं, काय झालं, हा जन्मभर दुसऱ्याला दोष देणारा माणूस आहे, आपल्यावर काही येऊ देत नाही. आणि ज्यांनी अशा वाजवल्या त्यांना प्रगती करायची आहे, ते यशस्वी होणार आहेत. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांना पुन्हा सांगतो, सनीसाठी सगळ्यांनी हात वर करून जोरात टाळ्या वाजवायच्या. हात वर जोरात आवाज झाला पाहिजे, जोरात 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 टाळ्या वाजवा. सनीला बेस्ट विशेष. दुसरं, Thank you. इथं सगळं करण्यासाठी ज्यांनी एवढी मेहनत घेतली त्या रामेश्वर नाईकसाठी पण अशाच कडकडाट टाळ्या वाजवा जोरात. Thank you. आणि ज्यांच्या नावाने, ज्यांच्या समृद्धीसाठी आपण इथं जमलोय ते माझे मित्र आदरणीय कैलासवासी विनायकरावजी निम्हण यांच्यासाठी आपण शेवटच्या एकदा जोरात टाळ्या वाजवू. Thank you. तुम्हाला 3 वेळा मी टाळ्या वाजवायला लावल्या, बरोबर आहे? हे बागा बाबा, आपण पाहिलं कोविडमध्ये ऑक्सिजन कमी असायचं, हवेमध्ये फक्त 20% ऑक्सिजन आहे, आपण व्यायाम करत नाही. अशा टाळ्या जेव्हा आपण वाजवतो तर तेव्हा आपलं फुफ्फुस जे आहे मोकळं होतं आणि भात्यासारखं हवा दुप्पट वेगाने आपल्या शरीरात जाते, दुप्पट. सकाळपासून व्यायाम नाही केल्यामुळं कार्बन डायऑक्साईड असतो मध्ये बसलेला, त्याला हकालते आणि आपल्या सगळ्या पेशींना ऑक्सिजन मिळतो. काय मिळतो? ऑक्सिजन. आणि असं म्हणतात तर ताजा ऑक्सिजन मिळाला आणि तुम्ही 1 मिनिट अशा टाळ्या वाजवल्या तर तुमचं 1 दिवसाने आयुष्य वाढतं. किती दिवसाने? 1 दिवसाने. तर तुम्हाला आतापर्यंत मी 3 वेळा टाळ्या वाजवायला लावल्या, तर या शिबिरामध्ये आल्यामुळं तुमचं 3 दिवसांनी आयुष्य वाढलं आहे. पुन्हा चौथ्या दिवसाने वाढवून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद तात्या. 4 वेळा तात्यांनी टाळ्या वाजवायला सांगितल्या, आता मी तात्यांकरता टाळ्या वाजवायला सांगतो. एकदा हात वर करायचा आहे आणि जोरदार टाळ्यांनी तात्यांच्या या प्रेरक विचारांचं आपण स्वागत करायचं आहे. तात्या, आपल्याला ऐकत राहावं, ऐकत राहावं आणि ऐकत राहावं. एक निष्णात शल्यचिकित्सक आणि एक हाडाचा शिक्षक या दोन्ही भूमिका आपण अतिशय मार्मिकरित्या निभावल्यात. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणायचे, संत कसा असावा आणि गुरु कसा असावा, तर आपणासारखे करीती तत्काळ न काळ वेळ तया लागे. गुरु तो असावा जो शिष्यासमोर जातो आणि शिष्याला आपल्या पात्रतेपर्यंत आणून उभं करतो. तात्या, त्याचप्रमाणे आपण आमचे गुरु आहात. आपण नुसते डोळ्यांचे डॉक्टर नाही, तर आपण आम्हाला तो दृष्टिकोन दिला जनसेवेचा, आप्तसेवेचा, ईशसेवेचा, आणि आपण दिलेल्या दृष्टिकोनातूनच ही जनसामान्य वैद्यकीय जनता परवैद्यकीय.